हॅलो वणीकर्स, मी आलेलो आहो प्रभाग क्रमांक नऊमध्ये, जिथं या लोकांची समस्या आहे की यांच्या घरासमोरून हेवी ट्रॅफिक सुरू आहे. म्हणजे रात्री ज्या ट- रेती भरून ट्रॅक्टर जातात, मोठ्या मोठे हायवे जातात, ते या छोट्याशा गल्लीमधून इथून इथे येणं जाणं करतायत आणि हा त्रास यांचा मागील दोन वर्षांपासून सुरू आहे. तर अतिशय उच्छान यांनी मांडलेला आहे. अं, म्हणजे लोकांच्या जीविताला खूप धोका आहे इथं आणि जागोजागी इथं नाल्या फुटलेल्या आहेत, चेंबर्स फुटलेले आहेत, पाण्याच्या पाईपलाईन फुटलेल्या आहेत आणि इतक्या जोराने या गाड्या इथून जातात, इतक्या जोराने इथून कट मारतात की इथं कोणी उभं राहिलं तर त्याच्या जीविताला खूप मोठा धोका होऊ शकतो. इथं लहान मुलं खेळत असतात, इथं बाया बसलेल्या असतात, परंतु कोणालाही न जुमानता त्यांनी इथं हेवी ट्रॅफिक सुरू आहे. या लोकांनी, इथल्या निवासांनी अ, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केलेली आहे, वाहतूक शाखेमध्ये कंप्लेंट केलेली आहे, आर टी ओला कंप्लेंट केलेली आहे, परंतु प्रशासन यांच्या तक्रारीची कुठलीही दखल घेण्यासाठी तयार नाही.
त्या बाबींचा.
एकंदरीत काय परिस्थिती आहे आणि इथं हे जे हेवी ट्रॅफिक आहे किती दिवसांपासून सुरू आहे?
अ, जवळपास सर, माझ्या मते ही जवळपास तीन वर्ष होऊन राहिली आहे. ज्यावेळी आपले हे रोड कच्चे होते, ज्यावेळी आपले कच्चे रोड होते त्यावेळेपासून ही ट्रॅफिक चालू आहे. परंतु जेव्हा हे पक्के रोड झाले आणि ही जे ट्रॅफिक आहे ही हेवी लोडिंगसाठी नाही आहे असं आम्हाला सांगण्यात आलं आहे, महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि त्यानंतर <clears throat> आमचे दोन तीन मुलं इथं दोन तीनदा वाचले आहे या हेवी लोडिंगमुळे. आम्ही त्यांना अडवलंही, सांगितलंय आणि त्यांच्या शिरमुजोऱ्या आणि वरतून आम्हाला धमकी देणं असं खूप होऊन राहिलं आणि हा रेती माफियाचा मॅक्झिमम त्रास होऊन राहिला आम्हाला इथं.
क- तक्रार केली अनेकदा, प्रशासनाला निवेदन दिलं, त्यातून काय निष्पन्न झालं?
त्याच्यातून काहीच निष्पन्न नाही झालं. तक्रार करून नाही करून कोणीच आलं नाही की आमचे लहान लहान मुलं राहते, आम्हाला इथला धोका राहते. रात्री कधी आणून वाल कंपाऊंडला गाडी ठोकून देते. आम्हाला बेरात्री उठून त्यांना मग सांगा लागते का इथून गाडी नको नेऊ. त्याच्या मुजऱ्या चालते, त्यांच्या पुढे धमकी देते, आमचं काहीच चालत नाही. आम्ही निवेदन देऊन थकून गेलेलो आहे.
रात्रभर इथून ट्रॅफिक सुरू असते, म्हणजे यांची झोपमोड सुद्धा होत आहे. अशा ज्या लहान मुलं मुली इथं खेळतात त्यांच्या जीविताला सुद्धा धोका आहे. काय त्रास होता काकू, रात्रभर जागावं लागतं?
हो, जागा राहते, खूप त्रास होते आम्हाला. रात्रभर गाड्याचा आवाज ऐकू येते, रात्रभर झोप होत नाही. अन रात्री किती वेळ गाड्याचा खडखड खूप आवाज येत राहते.
बच्चों को नीचे खेलने को भी नहीं मिलता है.
बच्चों को बाहर नहीं छोड़ सकते?
नहीं नहीं छोड़ सकते, बच्चों को नीचे बाहर नहीं छोड़ सकते.
आम्हाला पाणी येत नाही. ह्या अशा ट्रकापायी पूर्ण त्या- पूर्ण लाईन, मेन लाईन फुटून जाते आपल्या पा पाण्याची. अं, मुली शाळेत जाते तर आम्हाला पाहत राहावं लागते कामधंदा सोडून. ट्युशनला जाते तरी मागं या लागते, पण ट्रकवाले काही मानत नाही. मग असे धमक्या देतात ना.
धमक्या दिल्यानंतर आपण काय म्हणणार आहे त्यांना?
म्हणजे इथले रहिवासी जे टॅक्स भरतात, ज्यांच्या टॅक्सच्या पैशाने नगरपालिका चालते, त्यांनाच धमकी दिली जाते की तुम्ही आम्हाला रोखणारे कोण? तर यांचा स्पष्ट आरोप आहे की इथून रेतीची अवैध वाहतूक सुरू आहे, रात्रभरही ट्रॅफिक सुरू असते, त्यामुळे इथल्या लोकांच्या जीविताला, त्यांच्या मानसिकतेला एक प्रकारे धक्का लागत आहे.
नाही सर, ट्रॅफिक तर खूपच होत आहे.
ते इथं
हेवी म्हणजे हायवा मोठे मोठे ट्रक येतात. आमचे लेकरं ट्युशनला जातात, छोटे छोटे मुलं आहे, अपार्टमेंट आहे, आम्हाला येण्या जाण्याला खूप त्रास होते पण.
प्रशासनाला विनंती करते मी की धुळीमुळे त्रास होतो आम्हाला आणि मोठे जे हेवी व्हेकल्स आहेत त्यामुळे समोर चालून जो ॲक्सिडेंट होऊ शकतो हा टाळण्यात यावा, यासाठी काही ना काही त्यांनी दक्षता घ्यावी इथे आणि लवकरात लवकर या समस्याचं निवारण करावे.
आता इथे जे प्रशासनाला आम्ही तक्रार करतो आणि ते म्हणजे त्या गोष्टीला एवढं हलक्यामध्ये घेतात आणि इथं टोल वाचवण्यासाठी जे मुजोर धंदे इथं चालू आहे, हा रस्ता कच्चा असून सुद्धा पर त्याच्यावर एवढ्या जड वाहतूक आणि नेहमी नेहमी सामान्य नागरिकाला त्रास जो होऊन राहिला आहे आणि प्रशासन बघत नाही. मेन म्हणजे जे पोलीस स्टेशन आहे जिथे आम्ही तक्रार करू करू थकून राहिलो आहे, त्यांनी लवकरात लवकर याच्यावर काहीतरी पर्याय शोधायला पाहिजे होता आणि त्याच्यातून काहीतरी मार्ग काढायला पाहिजे होता, पण ते मार्ग काढत नाही आहे. म्हणजे यांचा अर्थ असा होऊन राहिला की त्यांना सामान्य माणसाचे शब्द समजून नाही राहिले आहे. आणि लहान लहान गोष्टीवर आता हे जे लहान मुलं येत आहे आणि यांना आम्ही खेळवू नाही शकत, कोणत्याच गोष्टीमध्ये त्यांना सामोरं नाही करू शकत, कशामुळे? त्या प्रशासनामुळे, प्रशासनामुळेच हे होऊन राहिलं आहे. ते तर मुजोर आहे ते सगळ्यांना माहीत आहे, जे ट्रकवाले आहे त्यांनी मुजोर धंदे कशामुळे करून राहिले हे सगळ्यांना माहीत आहे. पण आज जे स- बनून आहेत त्यांनी जर थोडंसं लक्ष दिलं असतं तर आतापर्यंत हा मार्ग मोकळा झाला असता.
जनप्रतिनिधींना तुम्ही सांगितलं नाही का?
नाही नाही, जनप्रतिनिधीला सांगितलं. आता जे निवडणूक झालं आहे, मी देरकर ताईसोबत आणि त्यांच्यासोबत बोललो तर ताई म्हणत होते की दीड महिन्यामध्ये हा आम्ही म्हणजे प्रश्न हा दूर करेल, पण त्यांनी तर आता नवीन नवीनच आलं, पण आमची ही तक्रार तीन वर्षापासून आहे आणि तीन वर्षापासून म्हणजे असं होऊन राहिलं ना की सामान्य माणूस एखादी गोष्ट सांगत आहे आणि ते जर समजूनच घेत नसेल या अ, मोठ्या मोठ्या लोकांसमोर, तर हे काय म्हणजे अन्याय आहे एक प्रकारचा.
तर हा रोड खूप अरुंद आहे आणि खूप एक एकच गाडी इथं खूप मोठ्या कठीणाईने इथं म्हणजे मुश्किलनं पार होऊ शकते, परंतु इथून इतके मोठे मोठे हायवा ट्रक चालतात आणि या लोकांचा स्पष्ट आरोप आहे की रेतीची अवैध वाहतूक या मार्गाने होत आहे, परंतु अद्यापही प्रशासन जागे झालेलं नाही आहे.
रोडची परिस्थिती पाहून घ्या, तिथं अं, कशा पद्धतीचे झाली आहे रोड. आज या अवैध वाहतुकी वाहतुकीमुळे इतक्या बेकार परिस्थिती झालेली आहे रोडची, आपल्याला लक्षात येईल.
इथून रेत रस्ता फुटलेला आहे पूर्ण.
या पद्धतीचं पहा, हा पहा, या पद्धती
फक्त हा रस्ता टू व्हीलर फोर व्हीलरसाठी बनवलेला होता, परंतु इथून हेवी ट्रॅफिक सुरू असल्यामुळं हा रस्ता फुटत आहे आणि बाजूला ही जी पाईप नवीन पाईपलाईन टाकलेली आहे.
पहा अवैध.
माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे की वणीमध्ये चोवीस तास पाणी व्हावं, तर त्या अनुषंगाने तर अमृत योजनेअंतर्गत पाईपलाईन टाकलेली आहे, परंतु अद्यापही या अवैध वाहतुकीवर कुठलेही निर्बंध नसल्यामुळं ही पाईपलाईन वारंवार फुटत आहे. तर इथं नवीन योजनेअंतर्गत नवीन पाईपलाईन टाकण्यात आली, नाली बनवण्यात आली, भूमिगत नाल्यांचं निर्माण झालं, परंतु या हेवी ट्रॅफिकमुळं रोज असे चेंबर फुटत आहेत. आपण पाहू शकता की पूर्णपणे हा चेंबर फुटलेला, त्याच्यातून घाण वास येतोय व नालीचा प्रवाह इथं थांबलेला आहे आणि पावसाळ्यामुळे हे पूर्ण पाणी रस्त्यावर येतं, त्यामुळे येथील रहिवाशांना खूप त्रास होतो व लोकांनी वारंवार तक्रार करूनही प्रशासन त्यांच्या तक्रारीला केराची टोपली दाखवत आहे, अशा या लोकांचा आरोप आहे. पुन्हा एकदा आपण पाहू शकतो की पुन्हा इथे गाडी आली आहे. या रोडवरच गाड्यांचा म्हणजे उपद्व्याप सुरू आहे, उच्छाद सुरू आहे, कोणालाही काही कोणाच्या त्रासाशी काही घेणं देणं नाही आहे. व या लोकांनी या रोडला मेन रोड बनवून टाकला, हायवेचा रोड बनवून टाकला. मागं हायवे आहे चंद्रपूर हायवे, तिथून टोल वाचवण्यासाठी या सगळ्या गाड्या इथून येणं जाणं अनुषंगाने हा पूर्ण परिसर जैन लेआउट म्हणून ओळखला जातो. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये हा परिसर येतो आणि इथून आता तीन नगरसेवक नगरपालिकेमध्ये जाणार आहे. इथून मागील आमदार असो संजय रेड्डी बोतकुरा किंवा विद्यमान आमदार असो संजय संजय देरकर यांना मताधिक्य मिळालेलं आहे व त्यांनी वचन दिलं होतं की नागरिकांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत, त्यांच्या समस्या आम्ही दूर करणार. परंतु या नागरिकांनी, इथल्या नागरिकांनी अनेकदा तक्रारी देऊनही जनप्रतिनिधींच्या कानावर ही गोष्ट टाकून, प्रशासनाच्या कानावर ही गोष्ट टाकून कित्येकदा निवेदन दिलेली आहे. परंतु ही सामान्य माणसं आहे, मध्यमवर्गीय माणसं आहे, हे निवेदनाच्या पलीकडे काही करू शकत नाही, आक्रमक पवित्रा घेऊ शकत नाही. हे प्रशासनाचं कार्य आहे की त्यांनी या लोकांना दिलासा द्यावा की ज्या या समस्या आहे, ही जीवघेणी समस्या आहे, ही लहान समस्या नाही आहे. असे कित्येकदा यांनी निवेदन दिलेले आहे वाहतूक शाखेला, पोलिसांना, नगरपालिकेला, जनप्रतिनिधींना, परंतु यांच्या या प्रश पूर्णपणे यांना केराची टोपली दाखवली आहे. यांच्या प्र तक्रारीची कोणीही दखल घ्यायला तयार नाही. प्रशासन कोणाचा जीव जाण्याची वाट बघत आहे का? की जीव जायला गेल्यानंतरच इथं ते कारवाई करतील, एक पंचनामा करतील. त्यामुळं येथील नागरिकांची खूप मोठी समस्या आहे. ती समस्या लवकरात लवकर दूर व्हावी या अनुषंगानेच मी हा व्हिडिओ बनवत आहे आणि या बातमीतून कमीत कमी प्रशासनाला जाग येईल की त्यांनी या लोकांच्या समस्या समजून घ्याव्यात, नाहीतर ही प्र- अशाच प्रकारे वाहतूक सुरू राहिली तर येणाऱ्या काळामध्ये इथं मोठी जीवितहानी होऊ शकते. इथं लहान मुलं खेळतात, लोक येणं जाणं करतात, ड्युटीवर जाणारे मुलं आहेत, शाळेकरी मुलं आहेत, त्यांच्या जीवाला खूप मोठा इथं धोका आहे. मागं मोठं हायवे आहे, परंतु त्याचा टोल वाचवण्यासाठी इथून मोठी हेवी ट्रॅफिक सुरू आहे व रात्र दिवस ही ट्रॅफिक अव्याहतपणे सुरू आहे. त्यामुळं येथील जनतेला, येथील लोकांना पुष्कळ त्रास होतो.